आपणा सर्वांचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत स्वागत आहे. इयत्ता दहावी अक्षरभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील स्थूल वाचनपर असणारा हा पहिला पाठ, या पाठाचा स्पष्टीकरण, या पाठाचा भावार्थ या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल, आणखीनपर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्थूल वाचनपर हा पाठ मोठे होत असलेल्या मुलांनो, प्रस्तुत पाठाचे लेखक डॉक्टर अनिल काकोडकर. तर स्थूल वाचनपर या प्रस्तुत पाठांमधून आपल्यासाठी एक प्रश्न असतो पाच मार्कांसाठी. याच्यामध्ये जे अभ्यासक्रमामध्ये दोन स्थूल वाचन असतात, त्या दोन स्थूल वाचनावरती आधारित तीन मार्कांसाठी एका वाक्यात उत्तरे द्या आणि दोन मार्कासाठी थोडक्यात उत्तरे लिहा असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला एकूण पाच गुणांचे प्रश्न स्थूल वाचनांवरती विचारण्यात येतात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असणारा हा पाठ या ठिकाणी आपण पाहतोय. लेखक डॉक्टर अनिल काकोडकर. बघा, अनिल काकोडकर हे एक भारतातील सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ आहेत आणि भारतीय अणुऊर्जा मंडळाचे माजी अध्यक्ष, त्याचबरोबर भारत सरकारच्या पद्मविभूषण पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि हेच सुप्रसिद्ध असणारे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी भारतीय मुलांना म्हणजेच आजच्या आपल्या या तरुणांना, जे तरुण मोठे होत चाललेले आहेत, या तरुणांना त्यांनी पत्र लिहिले आणि त्यांनी या पत्राच्या माध्यमातून स्वतःचं काम स्वतः करावं, कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात ही अनेक छोट्या छोट्या कामांमधून होत असते, तसेच कोणतंही काम कमी दर्जाचं नसतं, हे त्यांनी आधी केलं आणि मग सांगितलं या वचनाची पूर्तता करणार आहे. म्हणजे या त्यांनी आपल्याला आलेले जे अनुभव आहेत ते स्वतः त्यांनी अनुभूती घेतली, स्वतः अनुभव घेतले आणि मग त्यांनी आपल्याला सांगितले, म्हणजे आजच्या तरुण मुलांना सांगितलेलं आहे. बघा, तर बार्क या ठिकाणी त्यांना जे अनुभव आले, बार्क म्हणजेच बी ए आर सी है ना, म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर, ज्याचं मराठीमध्ये भाभा अणुसंशोधन केंद्र असं नाव आहे. तर हे त्यांना आलेले अनुभव हे आजच्या तरुण पिढीचं भावविश्व निश्चितपणे समृद्ध करतील.
कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात असंख्य छोट्या छोट्या कामातून होते असते, म्हणून कोणतंही काम कमी दर्जाचं न मानता ते करायची सवय ठेवली तर आपल्या हातून निश्चितच मोठी कामे होत राहतील, ती कामे करायला आपल्याला अडचणी येणार नाहीत, असा संदेश त्यांनी या पाठातून दिलेला आहे. मित्रांनो, हा झाला पाठाचा परिचय. बघा, अनिल काकोडकरांनी हे मुलांसाठी म्हणजेच आजच्या युवकांसाठी, आजच्या तरुणांसाठी लिहिलेलं पत्र आहे. त्यामुळे सुरुवातीलाच या ठिकाणी म्हटलंय मोठे होत असलेल्या मुलांनो. या पत्रातून मी तुम्हाला माझे बार्कमधील दोन अनुभव सांगणार आहे. मला खात्री आहे हे माझे दोन अनुभव तुम्हाला अधिक अभ्यास करून तुमच्या भूमिका निश्चित करायला मदत करतील. सुरुवातीलाच ते या ठिकाणी सांगतायत है ना की मी बार्कमध्ये असताना म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्रामध्ये म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये त्यावेळेस ते वैज्ञानिक म्हणून असताना आणि त्याचबरोबर ते त्या ठिकाणी है ना शिक्षण घेण्यासाठी गेलेले असताना हे त्या त्या ठिकाणी आलेले दोन अनुभव आपल्याला सांगतायत. आणि हे अनुभव निश्चितच आजच्या तरुण पिढीला अभ्यास करण्यासाठी आणि त्यांची भूमिका निश्चित करायला मदत करतील. पुढे बघा, तर मुलांनो, आधी मी माझे दोन अनुभव सांगतो. हे दोनही अनुभव मी कॉलेज संपवून बार्कमध्ये ट्रेनिंग स्कूलला गेलो होतो तेव्हाचे आहेत. बघा, ट्रेनिंग स्कूल म्हणजेच ट्रेनिंग म्हणजेच प्रशिक्षण. या ठिकाणी गेल्यानंतर ते मला आलं. अरे हो, बार्क म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर सांगतो. बार्क हे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजेच भाभा अणुसंशोधन केंद्र या नावाचे लघुरूप आहे. लघुरूप म्हणजे छोटं रूप है ना, शॉर्ट फॉर्म. होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला. पाया म्हणजे बेस है ना. कोणी घातला भारतातील अणुसंशोधनाचा पाया? होमी भाभा है ना. डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला, म्हणून त्यांचं नाव या संस्थेला दिलेलं आहे है ना. हे डॉक्टर होमी भाभा तर आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहेतच. तर त्यामुळं भारतातील अणुसंशोधन जे आहे याचा सुरुवात त्यांनी केली, म्हणून या संस्थेला त्यांचं नाव दिले. तर बार्क ही संस्था आता प्रचंड मोठी आहे, खूप मोठी आहे. पण मी तिथे ट्रेनिंग स्कूलला गेलो तेव्हा ती संस्था सुरू होऊन जेमतेम सात वर्ष झाली होती. बघा, या छोट्या छोट्या गोष्टींवरती आपण लक्ष का द्यायचं आहे, तर या स्थूल वाचन स्थूल वाचनपर पाठावर आधारित आपल्याला एका वाक्यासाठी प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणून आपण या ठिकाणी महत्त्वाच्या जे जे भाग आहेत त्या ठिकाणी तुमचं लक्ष जाण्यासाठी या ठिकाणी आपण त्याला अधोरेखित करतोय, म्हणजेच अंडरलाईन करतोय.
सात वर्ष झाली होती. आम्ही जवळपास शंभर मुलं त्या ठिकाणी, मुले आणि मुली होतो. मी ट्रेनिंग स्कूलला असताना होमी भाभा तीन चार वेळा आले होते. बघा, म्हणजे लेखक ज्या ठिकाणी त्या भाभा अणुसंशोधन केंद्रामध्ये ज्यावेळेस ट्रेनिंग घेत होते, प्रशिक्षण घेत होते, त्यावेळेस डॉक्टर होमी भाभा तीन चार वेळा तिथं आले होते. प्रचंड स्फूर्तिदायक व्यक्तिमत्व. स्फूर्तिदायक म्हणजेच स्फूर्ती देणारं, उत्साही, प्रेरणादायी है ना, असं हे भाभांचं व्यक्तिमत्व होतं. एकदा आम्ही त्यांना विचारलं, आम्ही इतकी मुलं मुली आहोत पण सर्वांना पुरेल इतकं काम कुठं आहे इथं? बघा, ज्यावेळेस होमी भाभा तीन चार वेळा तिथं आले त्यावेळेस लेखक एक आपला अनुभव सांगतायत की ज्यावेळेस ते तिथं आले त्यावेळेस आम्ही त्यांना प्रश्न केला की आम्ही तर एवढी मुलं आणि मुली आहोत, मग आम्हाला पुरेल एवढं काम इथं कुठं आहे? त्यावेळेस ते म्हणाले, तुम्ही काळजी करू, तुम्ही त्याची काळजी का करता, तुम्ही संशोधन करा, है ना. संशोधन म्हणजेच तुम्ही काय करा, रिसर्च करा. तुम्ही ज्या कामासाठी इथं आलात ते काम करा. त्यासाठी सरकारला किती खर्च किती येतो याचा आत्ता विचार करू नका. तुमचं जे काम आहे ते काम तुम्ही करा, मात्र एक करा, तुम्ही स्वतःचं काम निर्माण करा. आपण काय काम करायचं ते तुम्ही स्वतःच ठरवा. बॉसने सांगितलं तेवढंच काम करायचं आणि सांगितलं नसेल तर आपल्याला कामच नाही असं समजायचं, हे चूक आहे. ही प्रवृत्ती गेली पाहिजे. प्रवृत्ती म्हणजे काय? स्वभाव. मग हा जो विचार आहे तो विचार गेला पाहिजे की आम्ही एवढी मुलं इथं आहोत, आम्हाला पुरेल एवढं काम नाही, है ना. बाकीच्या गोष्टींचा, अवांतर गोष्टींचा तुम्ही विचार करू नका. तुम्ही इथं कशासाठी आलेला आहात? संशोधन करायला. तुम्ही संशोधन करा. तुम्ही रिसर्च करण्यासाठी आलात, तुम्ही रिसर्चच करा. त्या गोष्टीसाठी किती खर्च येतो अशा अवांतर गोष्टीचा तुम्ही विचार करू नका. काम नसेल, स्वतःचं काम निर्माण करा, तयार करा. आपण काय काम करायचं ते स्वतः ठरवा. आपल्या बॉसने आपल्याला जेवढं काम सांगितलंय है ना तेवढंच काम करायचं आणि सांगितलं नसेल तर आपल्याला कामच नाही असं समजायचं. हा जो आपला स्वभाव आहे, ही जी आपली प्रवृत्ती आहे ही चुकीची आहे. आणि बाबांनी सांगितलेला हा मुद्दा माझ्या मनावर कोरला गेला. कोरला गेला म्हणजे बिंबला गेला, ठासला गेला. बघा, म्हणजे माझ्या मनावरती तो कायमचा ठसा उमटला. स्वानुभवाने सांगतो, एकदा हे लक्षात आलं ना तर स्काय is the limit. बघा, स्काय is the limit म्हणजे काय? अवकाशा इतकं अमर्यादित. म्हणजे आपण आकाशाला सुद्धा गवसणी घालू शकतो, आकाशापर्यंत आपण सहजपणे झेप घेऊ शकतो. हा विचार आपल्या मनात आला तर. हे लेखकांना आलेला अनुभव आहे. बघा, स्वानुभव म्हणजे त्यांना स्वतःला आलेला अनुभव आहे.
बोट धरून चालवणं किंवा दिशा दाखवणं हे पहिल्या आठ दहा वर्षापर्यंत ठीक आहे. आपण ज्यावेळेस लहान असतो, आपले आईबाबा आपलं बोट धरून चालवायला शिकतात, आपल्याला दिशा दाखवतात, म्हणजे मार्ग दाखवतात, आणि हे आपल्या वयाच्या आठ दहा वर्षापर्यंत ठीक आहे आणि ते आवश्यक आहे, गरजेचं आहे. पण अंतिमतः म्हणजेच शेवटी स्वतःच स्वतःला सक्षम करता आलं पाहिजे. सक्षम म्हणजेच है ना, कार्य सामर्थ्यवान बनता आलं पाहिजे, तरबेज बनता आलं पाहिजे, कॅपेबल पटाईत बनता आलं पाहिजे. हे वयाच्या सुरुवातीच्या आठ दहा वर्षापर्यंत ठीक आहे आणि ते गरजेचं पण आहे. पण स्वतः शेवटी आपल्या स्वतःला सक्षम बनवता आलं पाहिजे, ऊर्जा मिळवता आली पाहिजे आणि स्वतःचे मार्ग शोधता आले पाहिजेत. स्वतःचा है ना, स्वतःचं आपल्या आयुष्याची आपल्याला दिशा ठरवता आली पाहिजे, योग्य मार्ग आपल्याला शोधता आलं पाहिजे. हा त्यांनी सांगितलेला पहिला अनुभव आहे. बघा, या पहिल्या त्यांनी सांगितलेल्या अनुभवामधून आपल्या लक्षात आलं की स्काय is the limit, म्हणजे आपण आकाशाला गवसणी घालू शकतो, आका अवकाशा इतकं अमर्यादित आपण करू शकतो, स्वतःला सिद्ध करू शकतो, स्वतःला सक्षम करू शकतो. आपण आपल्या ऊर्जा मिळवली पाहिजे, त्याचबरोबर आपण स्वतःचे मार्ग स्वतः शोधता आले पाहिजेत. हा पहिला अनुभव. आता दुसरा अनुभव सांगतो. ट्रेनिंग स्कूलमधील प्रशिक्षण संपवून मी बार्कमध्ये इंजिनियर म्हणून जॉईन झालो. इंजिनियर, ज्याला मराठीमध्ये अभियंता म्हणतात, जॉईन झालो म्हणजेच मी त्या ठिकाणी रुजू झालो. तेव्हा तेथे मेटलायझिंग प्रक्रियेवर काम करायला मला सांगण्यात आलं. बघा, हे मेटलायझिंग काय आहे? मेटलायझिंग म्हणजे काय? तर मेटलायझिंग प्रक्रिया म्हणजेच एखादे वस्तू असतात, त्या वस्तूचा जो पृष्ठभाग आहे म्हणजे खालचा भाग आहे, त्या खालच्या भागावर दुसरा एखादा जो धातू आहे ते धातूचं आवरण त्याला लावायचं, म्हणजे त्या दुसऱ्या धातूची जोड त्याला द्यायची, त्याला म्हणायचं मेटलायझिंग प्रक्रिया. आणि हे पहिलंच काम त्यांना देण्यात आलं. आमच्याकडे त्यासाठी यंत्रसामग्री होती. यंत्रसामग्री, सामग्री म्हणजे साहित्य आणि यंत्र, त्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या काही वस्तू आहेत म्हणजे जी काही उपकरणं आहेत ती त्या ठिकाणी या मेटलायझिंग प्रक्रियेवर काम करण्यासाठी होती. पण कोणीही ती यंत्र वापरली नव्हती. म्हणून मी त्यांना म्हणालो, मी यावर काम करतो, पण यासाठी मला एक वेल्डर आणि एक फोरमन याची गरज आहे, एक याची आवश्यकता आहे. बघा, वेल्डर, वेल्डर म्हणजे काय? जे धातूंची जोडणी करतात ना, वेल्डिंग करतात, त्या एक वेल्डरची मला आवश्यकता आहे. आणि एक फोरमन, फोरमन म्हणजेच एक कामगारांचा जो मुख्य असतो, जो कामगारांना काय करतो, त्याच्या हाताखाली असणाऱ्या कामगारांना तो सुपरवाईज करतो, तो त्यांना दिशा देतो, काम कसं करायचं, काय करायचं याची माहिती तो कामगारांना देत असतो. म्हणजे लेखकांनी मेटलायझिंग प्रक्रियेवर काम करायला करतो असं सांगितलं. त्यांच्याकडे पुरेशी यंत्रसामग्री होती, परंतु ती यंत्रसामग्री, ती उपकरणं त्यांना कशी वापरायची याची माहिती नव्हती. म्हणून त्यांनी एक वेल्डर आणि एक फोरमन याची मागणी केली. तेव्हा मला सांगण्यात आलं, तुला आता काहीच मदत मिळणार नाही, तुला स्वतःलाच सर्व करावं लागेल. वरिष्ठांची आज्ञा, आज्ञा म्हणजेच आदेश, हुकूम मी म्हणून सुरुवात केली आणि बरीच धडपड करून ते काम पूर्ण केलं. बघा, धडपड करणे म्हणजे काय करणे, धडपड करणे म्हणजेच प्रयत्न करणे. कारण त्यांना सक्त सांगण्यात आलं की तुला तुम्हाला फोरमॅन भेटणार नाही, तुम्हाला वेल्डर भेटणार नाही, तुम्ही स्वतःचं काम स्वतःच सगळी कामं करायची. मग त्यांनी प्रयत्न करून प्रयत्न करून ते काम पूर्ण केलं. मग त्यांनी त्या कार्यक्रमाची व्याप्ती वाढवली. व्याप्ती वाढवली म्हणजे त्या कामाचा विस्तार वाढवला आणि हे करूया ते करूया असं बरंच काय काय म्हणाले. आणि मग विचारलं, आता सांग तुला काय पाहिजे, तुला वेल्डर मिळेल, फोरमन मिळेल, आणखी जे हवं असेल ते सर्व मिळेल. यावर मी म्हणालो, आता मला काहीच नको. कशामुळं बघा, मी स्वतः सर्व करीन. तेव्हा ते म्हणाले, काम सुरू करण्याआधीच लोक काय काय मागण्या करतात आणि या वृत्तीमुळं आतापर्यंत ते काम झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही तुम्हाला वेल्डर व फोरमॅन द्यायला नाही म्हणालो होतो. बघा, यावरून आपल्या मित्र मित्रांनो आपल्याला लक्षात येतं है ना की एखादं काम सुरू करण्याच्या अगोदर किंवा एखादा आपल्या जीवनामध्ये असे अनेक प्रसंग येतात, ते प्रसंग येण्याच्या अगोदरच आपण त्याच्या बाबतीत विचार करत बसतो की हे मला जमेल का, ते मला जमेल का. मी अनावश्यक विचार त्या बाबतीमध्ये त्या गोष्टींवरती करत राहतो. आणि प्रत्यक्ष है ना ज्यावेळेस आपण दुसरे पर्याय ते काम करण्यासाठी शोधण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला ज्यावेळेस ते पर्याय उपलब्ध होत नाहीत, मिळत नाहीत, आणि मग आपण स्वतःच आता आपल्याला हे काम केल्याशिवाय पर्यायच नाही अशी ज्यावेळेस परिस्थिती निर्माण होते आणि प्रत्यक्ष आपण जेव्हा त्या कामाला सुरुवात करतो आणि ते काम पूर्ण करतो त्यावेळेस आपल्याला ते लक्षात होतं की अरे हे काम तर काहीच कठीण नव्हतं, काहीच अवघड नव्हतं, आपण ते सहज करू शकलो. म्हणून बघा है ना, हीच शिकवण देण्यासाठी त्यांनी त्यांना फोरमन द्यायला किंवा वेल्डर द्यायला नकार दिला होता. बघा, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी नाही म्हणालो होतो. पण आता तुझ्या हाताखाली पाहिजे तेवढे लोक घे, आता ते तुझं ऐकतील, कारण त्यांनी पाहिलंय की तू हे करू शकतोस. आणि आता हेही लक्षात घे की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही. म्हणजे आता तुझ्या हाताखाली जे कामगार येणार आहेत तू पाहिजे तेवढे घे, कारण त्या कामगारांना माहिती आहे आपला जो बॉस आहे किंवा आपण ज्याच्या हाताखाली हे काम करतोय त्या कामगारांना सगळ्यांना माहिती आहे की आपण जे काम करणार आहेत ह्या सगळ्या कामाची माहिती आपल्या बॉसला आहे, आपले जे वरिष्ठ आहेत त्यांना वरिष्ठांना आहे. आणि म्हणून ते तुझं काम सगळं ऐकतील, कारण त्यांनी पाहिलंय, त्यांना हे गोष्टीची माहिती आहे की तू हे करू शकतोस. आणि शेवटी ते काय म्हणतायत बघा की एकटा माणूस जास्त काम करू शकत नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही करू शकता हे आधी दाखवा, हे सिद्ध करून द्या की मी हे करू शकतो, आणि मग आपण इतरांना कामं सांगा. आपल्याला येत नसताना दुसऱ्यांना काम सांगणं यो-, योग्य नाही. आणि हा धडा त्या दुसऱ्या अनुभवातून मी शिकलो. बघा, धडा शिकलो है ना, हा धडा म्हणजेच या ठिकाणी अनुभव. या मला दुसऱ्या अनुभवातून आला की जोपर्यंत आपल्याला काम येत नाही, आपल्याला त्या कामाची पूर्ण माहिती नाही, तोपर्यंत आपण ते काम दुसऱ्याला सांगायचं नाही. तर हा दुसरा अनुभव, हा जो म्हणजे दुसरी शिकवण मला भेटली ती या दुसऱ्या अनुभवातून भेटली. तर मुलांनो, जवळपास पन्नास वर्षापूर्वीचं हे दोन अनुभव मला आजही खूप महत्त्वाचे वाटतात. यातील आशय म्हणजे जो मू-, मूलभूत भाग आहे, जो मूळ घटक आहे, जो मूळ गाभा आहे, हा तुम्ही आत्ताच नीट समजून घ्या. आणि तुम्ही आत्ताच नीट समजून घेतला तर मोठे होण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला त्याचा फायदाच होईल याची मला खात्री आहे, याचा मला विश्वास आहे. बघा, कारण आपण आताच मोठे होतोय, आता आपण म्हणजे है ना युवक आहेत, तारुण्यावस्थेतून आता आपण बाहेर पडतोय. त्यामुळं डॉक्टर अनिल काकोडकर यांनी त्यांचे आलेले जे अनुभव आहेत बघा, हे त्यांनी काय म्हणतायत, हे अनुभव मला जवळजवळ पन्नास वर्षापूर्वी आलेत आणि ते अनुभव आजही मला ते खूप महत्त्वाचे वाटतात. आणि या त्यांना आलेल्या दोन अनुभवातील जो आशय आहे, जो गाभा आहे, आत्ता तुम्ही मोठे होत आहेत, तर या मोठे होण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही जर या गोष्टी नीट समजून घेतल्या तर निश्चितच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल याची मला खात्री आहे, याचा मला विश्वास आहे. तर मित्रांनो, प्रस्तुत पाठाच्या माध्यमातून मोठे होत असलेल्या मुलांना भारतातील असणारे सुप्रसिद्ध असे अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी हे पत्र लिहिलंय आणि या पत्राच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आजच्या युवा पिढीला ते सांगतायत की स्वतःचं काम स्वतः तयार करा. कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात, अनेक मोठी कामं असतील त्या मोठ्या कामांची सुरुवात छोट्या छोट्या कामातून होते आणि कोणत्याही कामाचा दर्जा किंवा ते काम कोणतंच काम छोटं नसतं, प्रत्येक मोठ्या कामातून एक नवीन मोठं काम होत असतं छोट्या कामातून. त्यामुळं हे काम छोटं किंवा ते काम मोठं असं न ठरवता आणि आपण प्रत्येक कामाचा आपल्याला अनुभव असला तर निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो, असा हा मोलाचा संदेश प्रस्तुत पाठामध्ये त्यांनी आपल्याला दिलेला आहे. तर मित्रांनो, हा पाठ या ठिकाणी संपतोय आणि आणखीनपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल, कमेंट केलं नसेल किंवा सबस्क्राईब करायची राहिली असेल तर मुलांनो सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.